आहोत. टिफिनसाठी अगदी साधी सोपी रेसिपी आहे. तर तुम्हाला डाळ वगैरे करायचा कंटाळा आला असेल ना, तर तुम्ही अशी ही एकच रेसिपी बनवून खाऊ शकता. दुपारी लंचच्या टायमाला सुद्धा तुम्ही अशी रस्सा भाजी करू शकता. ही रस्सा भाजीची रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने इथे मी दाखवलेली आहे. इथे मी वांगी घेतलेली आहे चिरून. छोटी वांगी घ्यायची आहे चिरून. इथे बघू शकता तुम्ही, वांगे चिरून मी इथे पाण्यात घातलेले आहे. मिठाच्या पाण्यात घाला म्हणजे ती काळपट पडणार नाही. आणि एक बटाटा चिरून घेतलेला आहे. गॅसवरती ते कढई गरम करून घ्या. आणि तुम्हाला तर माहिती आहे की मी साध्या साध्या अशा बेसिक रेसिपीज चॅनलवरती दाखवत आहे, तर माझ्या रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. आणि ही जी वाटण वांगे आणि बटाट्याची भाजी आहे ना, ही तुम्ही डाळ वरण भात किंवा चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता किंवा कोणत्याही भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता. आता इथे गॅसवरती ना मी कढई गरम करून घेतलेली आहे. तेल घालूया. अगदी बेसिक अशा पद्धतीने मी ही रेसिपी दाखवलेली आहे. तेल गरम झालं तिथे ना आपण एक चमचा इतकं जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं फुलू द्या. जेवढे पण ऑडियन्स माझे लाईक आहेत त्यांचे मनापासून धन्यवाद. बघा इथे जिरं चांगलं फुललेलं आहे आणि जिरं फुलल्याच्या नंतरच आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. तर कढीपत्ता घालूया. कढीपत्ता चांगला असा फुलल्याच्या नंतर, जिरं फुलल्याच्या नंतर ते आपण इथे मी भाजलेल्या कांद्याची पेस्ट करून घेतलेली आहे, ते घालूया. कारण भाजलेल्या कांद्याची पेस्ट ह्यासाठी करून घातलेली आहे मी की कांदा लवकर भाजला जातो. जर तुम्ही कच्चाच कांदा वाटून जर तो परतायला गेलात ना तर बराच वेळ लागतो, म्हणून इथे मी कांदा भाजून मग त्याची पेस्ट केलेली आहे. रेसिपी अगदी साधी सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे. दुपारच्या जेवणाला किंवा टिफिनला सुद्धा ही भाजी तुम्ही नक्की करू शकता. आणि माझ्या जर रेसिपी आवडत असतील ना तर स्क्रीनवरती दोनदा टॅप करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
आता ही कांद्याची पेस्ट आपल्याला जास्त काही भाजायची नाही आहे, कारण आपण कांदा भाजूनच घेतलेला आहे. दोन दोन मिनिटभर आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगली परतून घ्यायची आहे. आणि माझा लाईव्ह व्हिडिओ आपण कोणत्या भागातून बघत आहात हे सुद्धा मला नक्की सांगा. आणि तुम्हाला तर माहिती आहे मी लाईव्ह व्हिडिओवरती अगदी बेसिक रेसिपीज दाखवते, साध्या सोप्या अशाच रेसिपी दाखवणार आहे. तिथे आपण वांग बटाट्याची रस्सा भाजी बनवतो. ही रस्सा भाजी केल्यावरती तुम्हाला वेगळी अशी डाळ करायची गरज नाही. इथे बघू शकता तुम्ही कांदा चांगला भाजून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा इतकी हळद घालूया आणि इथे कांदा लसूण मसाला घातलेला आहे मी. तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला नसेल तर तुमच्या साठवणीतला कोणताही लाल मसाला तुम्ही वापरू शकता. आणि जर माझ्या रेसिपी आवडत असतील ना तर स्क्रीनवरती दोनदा टॅप नक्की करा. आता हा मसाला चांगला भाजून घेऊया आपण. मसाला खाली करपू नये ना म्हणून मिक्सरच्या ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण कांदा वाटून घेतला होता त्यातच थोडंसं पाणी घालून ते पाणी घालायचे आहे, म्हणजे मसाला खाली लागणार नाही. आणि चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण याच्यामध्ये एक चमचा इतकं धनेपूड घालायची आहे. माझा लाईव्ह व्हिडिओ तुम्ही कोणत्या भागातून बघत आहात हे सुद्धा नक्की मला सांगा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर स्क्रीनवरती दोनदा टॅप करा, हाईप करा चॅनलला. आणि आतापर्यंत जेवढेही ऑडियन्स लाईव्ह आहे त्यांचे मनापासून धन्यवाद. तर मसाल्याला दोन मिनटं झाकून ठेवूया आणि छान असं तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घ्यायचा आहे आपल्याला. रेसिपी आवडत असेल ना तर रेसिपीला एक लाईक नक्की करा, स्क्रीनवरती दोनदा टॅप करा. माझ्या अशा बेसिकच रेसिपी मी लाईव्ह दाखवते आहे. माझ्या चॅनलवरती बऱ्याच अशा रेसिपीज आहेत, त्या तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. आणि जे नवीन ऑडियन्स आहेत त्यांचे मनापासून धन्यवाद. जर त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करावं. आणि लाँग व्हिडिओजमध्ये पण मी अशा बऱ्याच रेसिपी दाखवलेल्या आहेत. वांग्याच्या सुद्धा बऱ्याच अशा रेसिपीज आहेत माझ्या चॅनलवरती. बघा तुम्ही, वाटणाला चांगलं असं तेल सुटलेलं आहे.
पुन्हा दोन मिनिटांसाठी झाकून ठेवूया. आपण सुरुवातीलाच कांदा कापून आणि तो भाजून घेतल्यामुळे कांदा आपला लवकर परतलेला आहे. जर तुम्ही कच्चाच कांदा वाटून आणि भाजायला घातलात ना तर वेळ बराच लागणार आहे. त्यामुळे काय करा, पहिला सुरुवातीला कांदा चांगला भाजून घ्या आणि मग त्याची पेस्ट करा. त्याच्यामुळे आपला बराच वेळसुद्धा वाचणार आहे. बघा तुम्ही, कांद्याला चांगलं असं तेल सुटलेलं आहे, मसाले पण चांगले भाजून झालेले आहे, मसाले कुठे लागलेले नाही. इथे एका टोमॅटोची मी प्युरी केलेली आहे, ती घालूया. आणि आता टोमॅटोची प्युरीसुद्धा चांगली अशी भाजून घ्यायची आपल्याला. मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे सर्व वाटण चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याच्यामध्ये आलं, लसूण आणि मिरचीचं दरदरीत वाटून त्याची पेस्टसुद्धा टाकू शकता. माझ्या चॅनलवरती नवीन असाल ना तर एकदा नक्की माझ्या रेसिपी जाऊन बघा. माझ्या पंगत या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता तुम्ही माझा लाईव्ह व्हिडिओ कुठल्या भागातून बघत आहात हे सुद्धा नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला यापुढे कोणती रेसिपी माझ्याकडून बघायला आवडेल ते सुद्धा तुम्ही मला सांगा. वांग्याची भाजी वा आपण अनेक प्रकारे करतो. वांग्याची रस्सा भाजी पण करतो. प्रत्येक भागात वेगवेगळ्या पद्धतीने भाजी केली जाते. बऱ्याचदा काय होतं ना, वांग्याची रेसिपी म्हटलं तर दाण्याचा कूट आलाच, पण मी इथे दाण्याचा कूट घातलेला नाही आहे. इथे आपल्याला टॅमॅटो चांगला असं परतून घ्यायचा आहे आणि बेसिक असेच मसाले मी घातलेले आहेत. मी याच्यामध्ये कोणतेही वेगळा मसाला असा घालणार नाही, कारण कांदा लसूण मसाला वगैरे हा माझ्या घरचाच तयार केलेला मसाला आहे. जर तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल ना तर तुम्ही स्किप करू शकता. आणि सुरुवातीपासून जेवढे माझे ऑडियन्स लाईव्ह आहेत ना त्यांचे मनापासून धन्यवाद. त्यांना जर लाईव्ह व्हिडिओ आवडत असेल तर त्यांनी स्क्रीनवरती दोनदा टॅप करा, चॅनलला हाईपसुद्धा करा. बघा अजून आपला मसाला भाजून झालेला नाही आहे. टॅमॅटो चांगला असा भाजून झाला पाहिजे, म्हणजे काय रस्सा भाजीला अगदी छान अशी चव येईल. जर आपलं वाटणच कच्चं राहिलं तर रस्सा भाजीला काही चांगली चव येणार नाही.
ते बघा तुम्ही, वाटण चांगलं असं, टमॅटोसुद्धा चांगला असा भाजून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण वांगी घालायची आहेत. बघा, वांगी मी कापून मिठाच्या पाण्यात ठेवल्यामुळे वांगी जरासुद्धा काळी पडलेली नाहीये. ही पहिली टीप आहे. वांगी कधी पण आपण कापून ठेवतो ना त्यावेळेस मिठाच्या पाण्यात ती ठेवायची. हे वांगी शिजायला फार काही वेळ लागत नाही. आता इथे मी बटाटे घेतलेले आहेत. बटाटेसुद्धा कापून ठेवले होते मिठाच्या पाण्यातच. आणि बटाटे इथे मी ना सालीसकट घेतलेले आहेत. तुम्ही सुद्धा सालीसकटच बटाटे घ्या, साल काढून बटाट्याचे घेऊ नका. अगदी चवीला असं छान अशी ही रस्सा भाजी होते. आता तुम्हाला हवं तेवढं तुम्ही यात पाणी घालू शकता. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आपल्याला. आपल्याला मीठ घालायचं आहे ह्याच्यात. तर सुरुवातीला ना मी इथे गरम पाणी घालायचं आहे, थंड पाणी आपल्याला ह्याच्यात घालायचं नाही आहे. आणि तुम्हाला रस्सा भाजी कितपत पातळ दाट पाहिजे त्यानुसार तुम्ही इथे पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हे पाणी गरम झाल्याचंच आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे, अगोदर घालायचं नाही आहे. म्हणजे आत्तापर्यंत जेवढे पण ऑडियन्स लाईव्ह आहेत त्यांचे मनापासून धन्यवाद आणि रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सुद्धा धन्यवाद. रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा, कारण माझ्या लाईव्ह व्हिडिओवरती बेसिकच रेसिपीज दाखवते मी. आता सध्या तरी सुरुवातीला मी बेसिकच रेसिपी दाखवणार आहे. आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला स्क्रीनवरती दोनदा टॅप करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी मी अजून घेऊन येईन. याच्या पुढची रेसिपी तुम्हाला कोणती बघायला आवडेल ते सुद्धा तुम्ही मला नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती वांग्याच्या भरीतच्या रेसिपी बऱ्याच आहेत, वांग्याच्या वेगवेगळ्या पद्धतीने केलेल्या भाज्या पण आहेत, तुम्ही त्यासुद्धा जाऊन बघू शकता. लाँग व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओसुद्धा आहे. आता बघा तुम्ही, झाकणातलं पाणी गरम झालेलं आहे. एकदा आपण भाजी हलवून घेऊया.
त्यानंतर याच्यामध्ये आपण गरम पाणी जे ताटात ठेवलं होतं ना ते घालायचं आहे. थंड पाणी घालायचं नाही आहे, गरम पाणीच घालायचं आहे. म्हणजे काय वांगीसुद्धा पटकन शिजतील आणि बटाटासुद्धा पटकन शिजेल. आता याच्यामध्ये आपण मीठ घालूया. चवीनुसार मीठ घाला. मीठ थोडंसं कमी घालणार आहे मी, कारण माझ्या कांदा लसूण मसाल्यामध्ये सुद्धा मीठ आहे, म्हणून इथे मी मीठ कमीच घालणार आहे. ज्या ऑडियन्स माझे शेवटपर्यंत लाईव्ह पाहत आहेत त्यांचे मनापासून धन्यवाद. आता याच्यामध्ये मी थोडंसं अजून पाणी घालणार आहे, कारण वांगंसुद्धा आपल्याला शिजवून घ्यायचं आहे ना. गॅसची फ्लेम मिडियम ठेवा. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पंगत या चॅनलला सबस्क्राईब करा, पंगत या चॅनलचे रेसिपी शेअर करा आणि माझा यूट्यूबवर सॉरी फेसबुकवरती सुद्धा पेज आहे, कुकिंग पेज आपला पंगतचा, तो सुद्धा तुम्ही जाऊन फॉलो करू शकता. इंस्टाग्रामवरती सुद्धा पेज आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही माझ्या रेसिपीज पाहू शकता. आणि माझ्या कोणत्या कोणत्या रेसिपी तुम्हाला आवडल्या हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझा आजचा लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला आवडला का ते सुद्धा नक्की मला कमेंटद्वारे सांगा. आणि रेसिपी आवडली असेल ना आणि हा लाईव्ह व्हिडिओ आवडला असेल तर स्क्रीनवरती दोनदा टॅप करा, चॅनलला हाईप करा, पंगत या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या रेसिपी शेअर करत जा. वांगी पाहिजे तर तुम्ही अजून बारीकसुद्धा कापू शकता, पण बारीक जर कापली असती ना तर वांगी संपूर्णपणे अशी मॅश झाली असती. आपल्याला वांगी अशी मॅश होतील एवढे बारीक कापायची नाही आहे. कशी वाटली तुम्हाला आत्तापर्यंतचा जो लाईव्ह व्हिडिओ पाहिला तुम्ही तो कसा वाटला, आवडला का? किंवा जर तुमचं काही सजेशन असेल तर ते सजेशनसुद्धा तुम्ही मला सांगू शकता. इथे तुम्ही सुक्या खोबऱ्याचं वाटणसुद्धा घालू शकता. मी सुकं खोबरं घातलेलं नाही, मी टॅमॅटोची प्युरी आणि कांद्याची प्युरीमध्येच ही रस्सा भाजी केलेली आहे. अगदी झटपट अशी तयार होते. सकाळच्या टिफिनलासुद्धा ही भाजी तुम्ही देऊ शकता. आणि ही रेसिपी आवर्जून एकदा नक्की ट्राय करा. माझ्या पंगत या चॅनलच्या रेसिपी आवडत असतील ना तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आतापर्यंत जेवढे ऑडियन्स लाईव्ह आहे त्यांचे मनापासून धन्यवाद.
आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. तुम्ही माझा लाईव्ह व्हिडिओ संपूर्ण पहा, मध्ये मध्ये स्किप करू नका. जर तुम्ही व्हिडिओ मध्ये मध्ये स्किप केलात तर तुम्हाला काही कळणार नाही की कशा पद्धतीने मी ही रस्सा भाजी तयार केलेली आहे. इथे बघू शकता तुम्ही, वांग असं बऱ्यापैकी शिजत आलेलं आहे. बघा, तुम्हाला मोडून सुद्धा दाखवते. बघा, वांग शिजलेलं आहे. हे बघा, चांगलं मॅश होतंय वांग. आता ही रस्सा भाजी मला अजून थोडीशी पातळ पाहिजे ना, म्हणून मी याच्यावर थोडंसं, एकदम थोडंसं पाणी घालणार आहे, संपूर्ण पाणी घालणार नाहीये. आणि थोडंसं पाणी आपल्याला झाकणामध्ये ठेवायचं आहे, म्हणजे खाली मसाला लागणार नाही. जर कढईमधलं जर पाणी आटलं ना तर वरती झाकणामध्ये पाणी असल्यामुळे खालती मसाला लागत नाही किंवा करपतही नाही. ही माझी तिसरी टीप आहे. आणि नवशिक्या मुलींसाठी अशा रेसिपीज मी या साध्या सोप्या दाखवते. जे बॅचलर आहेत, बाहेर आहेत, त्यांना अशा म्हणजे भाज्या करून खायला, स्वतः घरी जेवण करून खातात ना, त्यांच्यासाठी सुद्धा ह्या रेसिपीज आहे. त्यांनी सुद्धा ह्या रेसिपी नक्की पाहाव्यात. मग तुमचे काय कमेंट्स असतील तर तुम्ही मला चॅटमध्ये नक्की सांगा. तुम्ही माझ्याबरोबर चॅटमध्ये सुद्धा बोलू शकता. आणि तुम्ही कोणत्या भागातून माझा व्हिडिओ पाहत आहात, माझा लाईव्ह पाहत आहात, हे सुद्धा नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि याच्यापुढे तुम्हाला कोणत्या कोणत्या रेसिपी पाहायला आवडतील हे सुद्धा नक्की सांगत जा. म्हणजे मी तशा पद्धतीच्या रेसिपीज मी तुम्हाला दाखवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करेन. ह्याच्यामध्ये जर तुम्हाला बटाटा घालायचा नसेल तर तुम्ही नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण आपण म्हणतो ना वांग बटाट्याची रस्सा भाजी ही खूप छान लागते. गावाकडे तर अशाच पद्धतीने ही भाजी केली जाते. लग्नाच्या पंक्तीत सुद्धा अशा पद्धतीने ही भाजी केली जाते. बऱ्याच जणांच्याकडे गावी अशा लग्न पंक्तीमध्ये वांग बटाटा रस्सा भाजी अशी केली जाते. आपण मध्ये मध्ये चेक करत राहायचंय. इथे बघू शकता तुम्ही, वांग आपलं बऱ्यापैकी शिजलेलं आहे, बटाटा सुद्धा शिजत आलेला आहे. गावच्या ठिकाणी काय ना, लग्न पंक्तीमध्ये अशाच पद्धतीने वांग बटाट्याची रस्सा भाजी केली जाते. किंवा याच्यामध्ये चवळी, कडधान्याची जी चवळी असते ती सुद्धा तुम्ही ॲड करू शकता. ती सुद्धा घालून तुम्ही ही भाजी सेम पद्धतीने करू शकता. आणि सेम प्रोसिजरने तुम्ही ही भाजी कुकरमध्ये सुद्धा करू शकता. फक्त कुकरमध्ये एक शिट्टी करा, एका शिट्टीमध्ये तुमचं बटाटा वांगा सर्व शिजणार आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही कडधान्याची चवळी भिजून जरी घातलीत ना तरीसुद्धा ही रस्सा भाजी अगदी छान होते.
गावच्या ठिकाणी लग्न पंक्तीमध्ये अशाच पद्धतीची ही वांग बटाटा, चवळी बटाट्याची भाजी केली जाते. तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल ना तर स्क्रीनवरती दोनदा टॅप करा. आणि तुम्ही कोणत्या भागातून माझा लाईव्ह व्हिडिओ पाहत आहात हे सुद्धा मला नक्की सांगा. आणि तुम्हाला ह्यानंतर कोणतीही रेसिपी माझ्याकडून लाईव्ह बघायला आवडेल हे सुद्धा तुम्ही मला चॅटमध्ये सांगू शकता. माझ्या चॅनलवरती बऱ्याच अशा रेसिपीज आहेत. जे ऑडियन्स मला आता लाईव्ह पाहत आहेत, पहिल्यांदा पाहत आहेत, त्यांनी माझ्या पंगत या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे काय होईल, ज्यावेळेस मी रेसिपी अपलोड करेन त्यावेळेस पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. नवनवीन रेसिपीज माझ्या चॅनलवरती आहेत, तुम्ही बघू शकता. पण मी पुन्हा एकदा सांगेन की मी लाईव्ह व्हिडिओमध्ये बेसिकच रेसिपी दाखवत आहे सध्या. आणि ही भाजी आपल्याला एक दहा मिनिटासाठी शिजायला ठेवायची. त्या दहा मिनिटामध्ये आपल्याला दोन ते तीन वेळा चेक करायची आहे. तर ते तुम्ही बघू शकता, वांगं बघा पूर्ण शिजलेलं आहे, बटाटासुद्धा शिजलेला आहे बघा, बटाटासुद्धा शिजलेला आहे. जास्तीत जास्त दहा मिनिटं लागतात आपल्याला ही वांग बटाट्याची रस्सा भाजी शिजायला. आता ही भाजी दोन मिनिटं चांगली अशी उकळून घेऊया. आता ताटातलं पाणी काढून टाकायचं आहे. मला एव इतपतच ओली भाजी पाहिजे. मी हिला पूर्णपणे जास्त अशी पातळ करणार नाही आहे. तुम्हीसुद्धा जर तुमच्यावरती आहे की भाजी किती रस्सा भाजी करायची आणि किती घट्ट करायची तशी तुम्ही करू शकता. ह्याच्यामध्ये तुम्ही आलं, लसूण, हिरवी मिरचीचा ठेचासुद्धा घालू शकता किंवा सुकं खोबरंसुद्धा वाटून घालू शकता. इथे मी अशी बेसिकच रेसिपी दाखवलेली आहे. तुम्हाला जर काय विचारायचे असतील ना क्वेश्चन तर ते तुम्ही मला विचारू शकता. माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल ना तर नक्की एकदा लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमची कोणती फेवरेट रेसिपी असेल जी तुम्हाला माझ्याकडे या चॅनलवरती लाईव्ह बघायची असेल ते सुद्धा तुम्ही मला सांगू शकता. ऑडियन्स जेवढे सुद्धा लाईव्ह आहेत त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि हा लाईव्ह व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळ्या रेसिपी कळतील. आणि ज्या मी टिप्स सांगितल्या आहेत त्यासुद्धा तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुमचीसुद्धा ही वांग बटाटा रस्सा भाजी अगदी छान होईल.
ह्याच्यामध्ये जर तुम्ही बटाट्याच्या ऐवजी तुम्ही जर भिजवलेली चवळी घातलीत ना तर खूप छान लागते ही भाजी. आणि एखादा बटाटासुद्धा घातला तर अतिशय उत्तम. मी इथे चवळीची चवळी घातलेली नाही आहे, कडधान्यातली चवळी भिजवलेली घातलीत ना तरीसुद्धा ही भाजी छान होते. गावाला लग्न पंक्तीत आमच्याकडे अशाच पद्धतीची भाजी केली जाते. व्हिडिओ आवडला का तुम्हाला? व्हिडिओ आवडला असेल ना तर एक लाईक करून नक्कीच सांगा. स्क्रीनवरती दोनदा टॅप करा. बघा इथे तुम्हाला मी दाखवते, वांग बटाट्याची रस्सा भाजी तयार आहे. मी इतपतच रस्सा ठेवणार आहे. मी अजून ह्याला दाटसर असं कर-, करणार नाही आहे. तुम्हाला जर अजून ह्याला पातळ करायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये गरम पाणी घाला, साधं पाणी घालायचं नाही आहे. बघा, थोडीशी कोथिंबीर घालूया. आहे की नाही सोपी अशी रेसिपी? अगदी साधी सोपी रेसिपी दाखवलेली आहे, ती पण झटपट दहा मिनिटात तयार होणारी वांग बटाट्याची रस्सा भाजी. आता जर तुम्ही हिला अशी झाकून ठेवलीत ना तर हिला छान अशी तेलाची तरीसुद्धा येईल. पण आता आपला लाईव्ह व्हिडिओ आहे ना, त्यामुळे मी तुम्हाला तेवढं आपला म्हणजे दाखवू नाही शकत तरी आलेली. पण तुम्ही एकदा नक्की करा आणि ही भाजी अशी दहा मिनटं झाकून ठेवा, त्याला छान अशी तेलाची तरी येते. तुम्हाला असं वाटेल की तुम्ही हॉटेलमधूनच वांग बटाट्याची भाजी खाल्लेली, की आपण गावाला जाताना ढाब्यावर जशी खातो तशाच पद्धतीने आज मी इथे भाजी दाखवलेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला आवडल्यास ही रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझा लाईव्ह व्हिडिओ आवडला असेल ना तर चॅनलवरती दोनदा सबस सब स्क्रीनवरती दोनदा टॅप करा. तुमचे काय प्रश्न असतील तर नक्की विचारू शकता. ह्याच्यापुढे तुम्हाला माझ्याकडून कोणती रेसिपी बघायला आवडेल ते सुद्धा तुम्ही मला नक्की सांगा. इथे बघा तुम्ही वांग बटाट्याची भाजी किती छान अशी तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालूया. कशी वाटली तुम्हाला वांग बटाट्याची पातळ अशी रस्सा भाजी? रस्सा भाजी आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपीला लाईक करा. स्क्रीनवरती दोनदा टॅप करा. जास्तीत जास्त रेसिपी शेअर करा आणि माझ्या पंगत या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.